Amravati जिल्ह्यात आता सकाळी मॉर्निंग वॉकला सुद्धा प्रशासनाने बंदी घातली आहे. कडक संचारबंदी असतानाही अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, युवतीसह पोलीस भरती देणाऱ्या युवकांनी बारा मेच्या सकाळी शिवटेकडीवर गेल्याची माहिती फ्रेजरपुरा पोलिसांना मिळाली.
जिल्ह्यात वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता Amravati जिल्हा प्रशासनाने सक्त कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहे. वैद्यकीय किंवा मेडिकल दुकाने वगळता सर्व दुकाने ठप्प करण्यात आलेलं आहे आणि इव्हन मॉर्निंग वॉकला सुद्धा परवानगी नाकारली असताना Amravati शहरातील अनेक मार्गावर अनेक नागरिकांचा जथ्था पोहोचत आहे. याचीच माहिती फ्रेजरपुरा पोलिसांना मिळाली असता आज शिवटेकडीवर पुन्हा त्यांनी रेड केलेला आहे. त्या ठिकाणी धाड टाकून अनेक म्हणजे इथपर्यंत पंचवीस ते चाळीस लोकांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. आणि सकाळी मॉर्निंग वॉक फिरत असताना आरोग्याची काळजी घेणे तितकं गरजेचं, मात्र नागरिकांनीही तेवढीच काळजी घेणं तेवढी आवश्यक आहे, कारण की Amravati मध्ये मोठा स्फोट होत आहे. आपण जाणून घ्या मगर साहेबांची कोणती कारवाई केली आपण अशा बाबतीत.
आज सकाळी माहिती मिळाली की मा कोरोना प्रादुर्भाव असताना देखील बरेचसे लोक वॉर्मअप किंवा व्यायामासाठी, प्राणायामासाठी मालटेकडी, शिवटेकडी परिसरात जो महानगरपालिका अंतर्गत येतो तिथे लोक जमलेले आहेत. त्यानुसार आम्ही स्टाफ घेऊन गेलो असता तिथे बरेच लोक म्हणजे साधारण चाळीस ते पन्नास लोक तिथे फिरताना, वॉर्मअप करताना दिसून आले. त्यांना यापूर्वी सूचना दिलेल्या होत्या की कोरोना प्रादुर्भावामुळे लॉकडाऊन लागलेले आहेत, तरी ते दिसून आले नाही. त्यांच्यावर कारवाईसाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणलेले आहे. आता ते महानगरपालिकेअंतर्गत सदरची बाब असल्याने महानगरपालिकेच्या टीमलाही बोलवलं आहे. साधारण दंडात्मक कारवाई त्यांच्यावर आम्ही करू किंवा एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हे दाखल.
एकंदरीत किती लोकांना आपण डिटेन केलेलं असेल?
सध्या लिस्ट करणं चालू आहे, तरी साधारण चाळीस ते पन्नास लोक आहेत.
यातच तात्काळ पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम यांनी पोलीस ताफा शिवटेकडीवर कारवाई करायला रवाना केला. यात शिवटेकडीवर अनेक नागरिकांना थांबवून त्यांच्या नावाची नोंद करण्यात आली. ही कारवाई सुरू असताना अनेक नागरिक, युवती आपली दुचाकी घेऊन पळूनही गेले. त्यांच्या दुचाकीच्या नंबरची नोंद पोलिसांनी घेतली आहे. इतर चोवीस नागरिकांना पोलिसांनी वाहनात बसून पोलीस स्टेशनला नेण्यात आले. घटनास्थळी मनपा टीमला पाचारण करून मनपा अधिकाऱ्यांनी प्रत्येकाला पाचशे रुपये दंड असा बारा हजार पाचशे रुपयांचा दंड स्वीकारण्यात आला. इतर एका व्यक्तीविरुद्ध पोलिसांनी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवटेकडीच्या मुख्य प्रवेशद्वाराला जर कुलूप लावले असते तर आम्ही प्रवेश केला नसता, असा आरोप नागरिकांसह एका युवतीने केला.
माझं म्हणणं असं आहे का, म्हणजे मालटेकडीला जर लॉक असलं तर ब- बाकीचे लोक गेलेच नसते ना. जसं मागं लॉकडाऊन लागलं होतं तर मालटेकडीला लॉक होतं, तर यावेळेस पण तुमचं तुम्ही लॉक लावायला पाहिजे असतं ना, म्हणजे जेणेकरून बाकीचे लोक गेले नसते ना.
बरोबर.
बस हेच म्हणणं आहे. नाही नाही, हे चुकीचं आहे. दोन्ही गेटला लॉक होतच नाही. मालटेकडी आठ पंधरा दिवसापासून खुलीच आहे. आम्ही स्वतः रोज फिरायला येतो ना, मालटेकडी खुलीच आहे. जर लॉक असतं तर आम्ही गेलोच नसतो ना.
बरोबर.
मात्र गेट बंद असताना नागरिकच भिंतीवरून उड्या घेऊन प्रवेश करतात, अशी माहिती येथील खासगी कामगाराने आमच्या विदर्भ न्यूजला दिली. मात्र याचीच पडताळणी विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी शृंगारे यांनी केली असता शिवटेकडीच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लागले होते, तर दोन्ही लहान गेट उघडेच होते. त्यातही या गेटजवळ एकही कर्मचारी दिसून आला नाही, हे विशेष. या कारवाईला फ्रेजरपुरा सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मगर, पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनुले, पोलीस उपनिरीक्षक जंगले यांच्यासह डीबीचे संजय काळे, पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते.
सध्या शहरामध्ये लॉकडाऊन सुरू असून काही नागरिक विनाकारण फिरत आहे. अशाच नागरिकांना शिवटेकडी येथे पोलीस विभागामार्फत फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आणि ज्या नागरिकांकडे ना मास्क नव्हते अशा पंचवीस नागरिकांना पाचशे रुपयेप्रमाणे बारा हजार पाचशे रुपये दंड करण्यात आला. यात मोहीममध्ये झोन क्रमांक तीनमध्ये सर्व स्वास्थ्य निरीक्षक हजर होते.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.